आईची प्रवृत्ती बरी तशी.
बरं.
वडिलांना नाही वाचू शकलो मी.
अहमदनगर जिल्हा रुग्णालयातील आयसीयूच्या कक्षाला आग लागून अनेकांचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. या आगीच्या घटनेमध्ये अनेकांनी आपले नातेवाईक, काहींनी आपली आई तर काहींनी आपले वडील देखील गमावले आहेत. याच दुर्दैवी घटनेत एका मुलाच्या डोळ्यादेखत त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला. वडील गमावलेल्या या मुलाने त्याची व्यथा सांगितली आहे.
काय नाव आहे तुमचं? पेशंटचं नाव काय होतं?
कडू बाळगांना खाटी.
हां.
कडू बाळगांना खाटी.
अच्छा, बरं बरं. किती दिवसापासून ॲडमिट होते?
दहा दिवस होता.
अच्छा. आणि तुम्ही आतमध्ये होते त्यावेळेस?
नाही, मी बाहेर होतो, ज्यूस आणायला गेलतो.
अच्छा, बरं.
तिथून आल्यानंतर मी आतमध्ये जाऊन आई वडिलांना बाहेर काढलं.
अच्छा.
आईची प्रवृत्ती बरी तशी.
बरं.
वडिलांना नाही वाचू शकलो मी.
किती वय आहे वडिलांचं?
पेशंट होती. आईला मी वडिलांपाशी सोडून गेलो होतो. नाही, ती जनरलला होती. मी आई वडिलांपाशी सोडून गेलो होतो तिला. मला मी बाहेर ज्यूस आणतो तोपर्यंत थांब. आई थांबली होती वडिलांपाशी. आग लागल्यानंतर मला तिकडे फोन आला जोडीदाराचा. पळत आलो आणि आतमध्ये जाऊन आईला अगोदर काढलं बाहेर. नंतर आई मला आतमध्ये जाऊन द्यायला म्हणे, आग लय लागली म्हणे, तुला काय होईल, म्हणे जाऊ नको म्हणे. मी आईचं नाही ऐकलं, मी गेलो आईला सोडून बाहेर. उशीर झाला होता. वडिलांना काढलं बाहेर, पण उशीर झाला ना.
विवेकची हृदय पिळवटून टाकणारी घटना ऐकून सदरील घटनेची संवेदनशीलता आणि त्यावेळी घडलेला प्रसंग हा अंगावर काटा आणणारा आहे हे नक्की.